नमस्कार, जय मल्हार. तर मी कावेरी तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Swaad Vesavcha यामध्ये. आज मी बनवणार आहे शिवल्या मसाला तवा, त्यालाच शेलफिश किंवा तिसऱ्या सुद्धा बोलतात. तर आमच्या कोली पद्धतीने कसा आम्ही त्याचा तवा बनवतो बघूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजेच तीन कांदे, तीन तांबोटी, एक वाटी एवढं ओल्या नारळाचं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंच एवढं आलं, सहा हिरव्या तिखट मिरच्या, दोन चमचे कोली स्पेशल मसाला, अर्धा चमचा चिकनचा एव्हरेस्ट मसाला, अर्धा चमचा मटन मसाला आणि अर्धा चमचा हल्दी पावडर आणि हा अख्खा गरम मसाला, याच्यामध्ये चार ते पाच तेजपत्ता आणि एक फूल, अर्धा चमचा जिरं, चार ते पाच काली मिरी आणि मीठ. तर सगळ्यात आधी आपण कांदा बारीक चिरून घेऊया. याचा असा वरचा भाग काढून घ्यायचा. याला मधीतून असं चिरून घ्यायचं आणि बारीक बारीक कापून घ्यायचा. तर कांदा कापून आपला झालेला आहे. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि तवा मांडून घेऊया. तवा जरासा तापला की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कांदा जास्त असला की तेल टाकण्याआधीच कांदा टाकायचा, म्हणजे तो लवकर शिजतो. तर मी याच्यामध्ये आधी पहिला कांदाच टाकलेला आहे. कांदा थोडासा लालसर झाला की याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
तर बघा कसं अगदी एका मिनिटामध्ये कांदा कसा थोडासा हलका सोनेरी कलर मध्ये आला आहे आणि पाणी सुद्धा याचं पूर्णप्रमाणे आटलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तीन ते चार वाटी एवढं टाकायचं. माझं वाटीचं प्रमाण छोटं आहे म्हणून मी चार वाटी एवढं घेते. तुमचं मोठं असेल तर तुम्ही तीन वाटी एवढं घेतलं तरी चालेल. तर आता याच्यामध्ये आपण अख्खा गरम मसाला टाकून घेऊया आणि त्याचबरोबर हिरव्या तिखट मिरच्या सुद्धा चिरून याच्यामध्ये टाकून देऊया. तर याला आता पाच ते दहा मिनिटासाठी आपण तेलामध्ये शिजवत ठेवूया. तोपर्यंत आपण आलं आणि लसूण ठेचून घेऊया. तर बघा कसं आपलं हे आलं आणि लसूण छान असं ठेचून झालेलं आहे. तर आपण आता हे तव्यामध्ये सोडून देऊया. आलं लसूण जे मी ठेचून टाकलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही आलं लसणाची जी रेडीमेड पेस्ट भेटते ती सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ठेचून टाकल्याने चव वाढते, म्हणून मी कायम आलं लसूण हे ठेचूनच टाकते. तर चला आता आपण टोमॅटो कापून घेऊया.
तर आता आपली टांबोटी बारीक अशी चिरून झालेली आहे. तर आता आपण ती तव्यामध्ये सोडून घेऊया. आणि त्याला मिक्स करून घेऊया. आता याला मध्यम आचेवर आपण पाच ते दहा मिनिटं एवढं ठेवून देऊया. झालेली आहे. तर आता आपण बघूया कांदा आणि टोमॅटो किती प्रमाणे शिजलेले आहे. तर बऱ्यापैकी तयार झालेला आहे. तर आता या स्टेजवर आपण मीठ आणि मसाले टाकून घेऊया. हा कोली स्पेशल मसाला जो आपण काढला होता दोन चमचा एवढा, तो आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हल्दी पावडर आणि चिकन मटन मसाला हा सुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर याला एकजीव करून घेऊया.
याच्यामध्ये आता आपण मसाला टाकलेला आहे आणि एकजीव सुद्धा करून घेतला आहे. तर थोडंसं पाणी टाकते आणि गॅसची फ्लेम थोडी वाढवते आणि मसाला पूर्णप्रमाणे शिजवून घेते. मसाला पूर्णप्रमाणे शिजला आहे आणि तेल बघा कसं सुटते आणि सुगंध सुद्धा खूप सुंदर सुटला आहे. तर आता याच्यामध्ये आपण शिवल्या टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला हा पूर्ण शिवल्यांना लागेल. बघा मसाला कसा पूर्णप्रमाणे ह्याला शिवल्यांना लागला आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे खोबरं टाकून घेऊया वरून. खोबरं टाकून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये लास्टची सामग्री कोथिंबीर ही टाकून घेऊया. कोथिंबीर टाकली की थोडंसं पाणी टाकूया.
आणि पाच मिनिटासाठी याला आपण झाकण देऊन ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहे, तर आता बघूया आपण कसं शिवल्या तयार झाल्या की नाही. जे पाणी आपण याच्यामध्ये टाकलं होतं ते पूर्णप्रमाणे आटलं आहे. बघू शकता तुम्ही, याच्यात तेल असं सुटलं आहे. तर आता याला न हलवता गॅस आपण बंद करून घेऊया. आपला शिवल्या तवा मसाला रेडी झाला आहे. हम्म, खूप छान झालं आहे. तुम्ही पण बनवून एकदा ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कोली पद्धतीच्या रेसिपी बघायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.